आणि बातमी नांदेड मधून आहे. नांदेड शहरात आगीचं तांडव चालू झालेलं आहे. आनंदनगर परिसरातील महालक्ष्मी मॉल, मोबाईल शॉपी आणि गर्ल्स हॉस्टेलला आग लागलेली आहे. हॉस्टेलमधील मुलींना सुखरूप बाहेर काढण्यास सुदैवानं यश आलेले, त्यामुळे जीवितहानी जी होती ती हानी आता टळलेली आहे. नांदेड शहरात आज सकाळी पुन्हा एकदा आगीचं तांडव पाहायला मिळतंय. आग लागलेल्या हॉस्टेलमध्ये मुली होत्या आणि हॉस्टेलमधील मुलींना आता सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. सगळ्यात फर्स्ट ऑन आपण Bharat News Marathi HD वरती ही दृश्य बघतोय. मागील 4 दिवसातील आगीची नांदेडमधील दुसरी घटना आहे. नांदेड शहरात आगीच्या घटना या आता सातत्यानं घडत आहेत. मागील 4 दिवसांपूर्वी देखील सिडको येथे एका ऑइल मिलमध्ये स्फोट होऊन आग लागली होती. या घटनेत ऑइल मिल मालकासह 5 जण जखमी झालेली आहेत. आज पुन्हा एकदा नांदेड शहरातील आनंदनगर भागात ही आगीची घटना घडलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडलेली आहे असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. परंतु आग लागलेल्या इमारतीतील दुकानाचं सध्या मोठं नुकसान झालेलं आहे. नांदेड येथील अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ धाव घेत आग आटोक्यात आणलेली आहे. आगीचं कारण मात्र अद्याप समजू शकलेले नाही असं बोललं जात असलं तरी शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड ही आपल्याला ताजी लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवतात. ही आग लागल्याची एक्सक्लुझिव्ह बातमी सगळ्यात आधी आपण भारत न्यूज नेटवर्क वरती बघतोय. भारत न्यूज नेटवर्कचे प्रतिनिधी सगळ्यात आधी ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचवतात. सगळ्यात आधी आपण ही बातमी आमच्याच चॅनलवरती बघतोय. अजूनपर्यंत ही बातमी दुसऱ्या चॅनलला आलेली नाही. आपण बघतोय नांदेडमध्ये गर्ल्स हॉस्टेलला आग लागल्याची ही महत्वाची.